नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. आणि मित्रांनो, बघू शकतोय आता ही आपली बॉटल पंपची झाडं जी आहेत ती रिबॅगिंग करून झालेली आहेत. आणि ही जी बॅग आहे ती 30-30 बॅग म्हणजे 150 किलोची बॅग आहे. आणि ह्या बॅगेमध्ये आपण 60 किलोच्या बॅगमधली म्हणजे 21-21 बॅगमध्ये जी झाडं होती, आता जी रोपं 2025च्या सीझनमध्ये जी विकून राहिलेली आहेत ती आपण 2 दिवसापूर्वी ही रिबॅगिंग करायला घेतलं होतं आणि आज रोजी हे रिबॅगिंग कंप्लीट झालेलं आहे. आणि बघू शकतो की 30-30च्या बॅगला आणि अशी ही बघू शकतोय उंच म्हटलं तर 10 ते 12 फूट उंच असलेली बॉटल पाम, बॉटल म्हणजे बॉटलसारखा आकार असणारी आणि उंच जाणारी अशी ही शोची झाडं आहेत, पामचा प्रकार आहे. तर मित्रांनो, असं आपल्या ज्या नर्सरीमध्ये जे आहे ते रिबॅगिंगचं काम चालू झालेलं आहे. नेहमीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणावर आपण रिबॅगिंग चालू केलेलं आहे, कारण शेतकऱ्यांना कमी दरामध्ये आणि चांगलं रोप हे फक्त आपण यावर्षी जे रिबॅगिंग करणार आहे त्याच्यातूनच देता येतं. आणि अशा पद्धतीनं बघू शकतो की याला फक्त आता ड्रीप लावायचं काम बाकी आहे. आता यापूर्वी आपण आंबा, पेरू किंवा इतर बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहेत रिबॅगिंगचे आणि अजून इथनं पुढं पण बघणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.